नाही नाही वातीचे.
परवडणार नाही ना जायला आपल्याला बार बार दहा पाकिट पाठवान का कुरिअरनं, नाही राहत का?
आपल्यालाच नाही पुरवत ना ते.
आपण आपण एक किलोचाच माल बोलवू, एक किलोचाच पाठवू. पण माझा म्हणण्याचा उद्देश, तुम्ही महिन्याचे पाच किलोही बनवले तरी तुम्ही पस्तीसशे रुपये कमवू शकता बा.
एक किलोवर
असं नाही म्हणता की तुम्ही एक किलोचा माल म्हणजे बनवा किंवा नाही राहत का रोजच बनवायचा आहे तुम्हाला. तुमच्या टाईमनुसार तुम्ही दोन हजार तर कमवू शकता.
एका किलो मध्ये किती वाती बनते?
एका किलोमध्ये हजार पॉकेट बनते आपले हे असे वाले. आता कोणी मोठे घेते, कोणी कमी घेते, नाही राहत का?
म्हणजे हजार वात्याचे आठशे रुपये.
तर आठशे रुपये.
तुम्ही आणलाय का वाती बनवली?
हो,
दाखव बरं मला. नाही, माझे बनत आहे का? अच्छा, मला हे पण बनवायचं आहे ना, माझा एक किलोचा माल आहे ना हा बारीक
जास्त
का कापूस किती काही राहा, तुम्हाला कापसाचा मतलब नाही आहे.
करत याच्यापेक्षा.
फक्त हजार वाती करणे, आठशे रुपये घेणे.
हो हो, कापसाची काय घेणार.
तुम्हाला कापसाचा काही रोल नाही आहे. फक्त हजार वाती बनवा.
तुम्हाला हे सर्व फुकट भेटताय, हे हे सर्व.
काहीच नाही ना, आपल्याला पैसे पण वापस भेटते, आपले घेतले तर.
मस्त नाही आहे, एवढ्याला पाकिट जाते आणि त्याच्यावरच ठेवत जायचं.
ए असं बनवायचं.
हा असं.
तेवढ्या याचा किती एका पाकिटात किती राहते ताई?
हे खूप बारीक आहे, असं बनवायचं.
हा,
हे मस्त बनलंय.
तिने माल पाठवला ना तर त्याच्याहून थोडा बारीक करशील बा म्हणून.
हा
हे बघ, हे बघा, हे माझ्या मैत्रिणीने बनवली, ज्यांना लहानसुक मुलगा आहे एवढसा, तरी बिचारी करत आहे ना.
हा, छान बनलंय. हा, सारखे वाटत आहे.
करतो म्हणतो.
कारण
कोणी करतंय हे याच्यासाठी काही हे नाही याचा.
नाही राहत का? आता कोणतं फुकट काम देणार आहे?
हे बा, हे बोचाचं काय आहे, अशी पाकिटच ठेवायची, अशी बनवायचे, एका पाकिटात टाकून ठेवून द्यायचं.
कॅटरेस मध्ये गेलं तरी भाजी कापायला देणारच आहे, कोण भांडे धुवायला देणारच आहे, शाळेमध्ये जाऊन तरी शिकवा लागणारच आहे पोरायला, नाही का?
असं बारीक करावं लागेल ना. बारीक करा, कारण की माझ्याकडे एक किलोचा माल आहे ना, तर हा वाला पण
दिसतच लागते
हे बघ असं वाला, असं वाला,
बनवायचा आहे मला.
काय ठेवा.
अशी फिनिशिंग बनवायचं आहे आता.
बनवावं लागेल मग. थोडं नाही का सारखं आलं पाहिजे, बारीक घ्यायचं आहे ना.
हे तरी तोपर्यंत सॅम्पलवाली
हे तर मी आधी सर सर्वात पहिले बनवलं होतं.
असंच पाठवलं ना, तर तिने तिला सांगितलं ना मी.
बनते ग हे बघ, बारीक बारीक. याला पाणी, याला ओलं करायचं छान. हा ओला राहिला ना
हम्म.
हम्म.
ते वाती बारीक बारीक निघते छान.
वाती बारीक येते.
मी वस्त्रमाळ दिले होते ताई, तुमचे भाऊ म्हटले ना छान झाले म्हणून.
हो, छान झाले. गेले पण त्याचे.
हम्म. आता आपल्या घराकडे छोटे मोठे दुकान राहिले तर आपण देऊ शकतो डझन नाही राहत का?
हम्म.
पंचवीस रुपये डझन दिलं तरी होते ना.
खेड्यावर कोणी घेत नाही बरं.
नाही नाही आमच्या आमच्या इकडे कापूस आहे,
तुमच्या इकडे नाही घेत, तुमच्याकडे कापूसच आहे. हो.
लय
बरोबर.
आणि सिटीमध्ये कापूस भेटत नाही.
हम्म.
नाही राहत का? आणि भेटला तरी लोक इकडे
आमच्या इकडे जंगलात का वातीचं कापसाचं झालं
वर्षाची सोय करून घेतली
हो.
घेऊन टाकते वाती.
आपण आम्ही तसंच करतो ना, गावून गेलो का आपण आणूनच ठेवतो. आमच्या इकडे कापूस आहे तसं. वर्षभरासाठी देऊनच देते आपल्याला ते मग. एवढा घरी जेव्हा पूजा करायचं बनवत बसतो.
हम्म. महिन्यातून चार पाच सुट्ट्याच राहते वातीले.
हो. याला पण राहते हे कामाला.
लावायला हो, बरोबर नाही सांगता घरी लावाले महिन्यातून चार पाच सुट्ट्या राहते.
नाही नाही, कोणी राहते नाही, कोणी कोणी राहते काम होय बा म्हणून नाही राहत का, अशाही राहते.
हो हे हो.
पण आपण देवाकडे जात आहे ना, किती म्हटलं तरी मग पाडायचा तो नियम.
हो बरोबर. हम्म.
आज आपण इथे नाही जात, आपण आपल्या वाती तिकडे जात आहे पंढरपूरला.
बोलता.
आपल्या वाती जात आहे तेवढ्या दूर नाही राहत का आपण बनवलेला कुठे ना कुठे तर देवापर्यंतच पोहोचल्या ना.
कापूस नाही
हा, असा कापूस नाही मिळत. हा कुठे भेटतो?
हिंगणघाट सूतगिरणी.
तुम्ही एक एक सांगता ना, आता एक राजुरा सांगला.
नाही, हिंगणघाट मला हे माहित आहे ना. हिंगणघाट पण सूत गिरणी आहे ना, ते ते
हो ते
सूतगिरणी आहे ना कापसाची, तिथं सूत बनवलं जाते.
तर सूत बनवलं जाते कापसाचं.
तसं भेटत असं आहे म्हणतो.
कापूसही भेटते तसा. मग पूर्ण फ्रेश, मग फ्रेश करून नाही भेटत का फिल्टरवाला?
मिळणार आहे का फिल्टरवाला?
इथे नाही भेटत मग आपला राजुराकडे आहे म्हणे.
कुठं? हो, जीन आहे पण आता मजनी आहे नाही हे कोणाला माहित.
ज्याचा सूतगिरणी आहे त्याचा भेटते.
आहे ना मशीन.
हिंगणघाट तर मलाही माहित आहे का, मी सर्वात पहिल्यांदा तुला हिंगणघाटच म्हटलं होतं, तिथं एक सूतगिरणी आहे.
हो.
हिंगणघाट सूतगिरणी. असा कापूस हे गादी बनवून ठेवते.
हम्म.
तसं म्हणतात फ्रेश करून.
हम्म, हा फिल्टरवाला.
फिल्टरवाला.
कोण बनवून ठेवते?
गादीवाले नाही का त्या?
गादीवाले का?
गाद्या बनवते.
त्यांनी फक्त हा वाला कापूस बनवून ठेवतात ते, असं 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 नाही बनत, लढ्या नाही बनत, कारण की त्यांना गादी भरायची आहे, तर गादीत असा कापूस
सीझन.
त्याने असं खुल्लं खुल्लं असं असं टाकते ना.
नाही पाहिजे ना. हा, तो वाला.
तो वाला.
हो, ते बिया काढल्या का तसा वाला यूज करते त्याने.
हा, रुई
सरकी सरकी काढते की
सरकी काढली का त्याने तो वाला हा.
सरकी काढली का झालं. हा. इथं राजुरा इथं इथं आहे ते जीन होय. ते मार्केट तिथून
अच्छा.
मार्केट.
माल सप्लाय करते.
कापूस सप्लाय करते हिंगणघाट जास्ती म्हणलं मार्केट तर.
सूतगिरणी आहे ना हिंगणघाटला.
सूतगिरणी आहे. दोन तीन ठिकाणी आहे तिथं सूतगिरण्या.
हिंगणघाटला.
ज्याचा याचा नाही का भिजाई काढते ना, ते भिजाई नाही का पाकिटमध्ये पॅक करते,
हिंगणघाटलाच राहते.
नाही, त्यांना
पॅक करते.
तेच विकायला येते.
माहीतही असेल इथे वाल्याला नाही का अजून समोर कुठे नेत असेल बा.
तेच विकायला येते. हा.
तिथूनच विचारून जायचं.
राजुऱ्याला जाते.
हो.
पाणी आपलं हे सोकलं ना तर वात पण हे होऊन जाते, म्हणून पाण्याची आवश्यकता आहे. हे जेवढं का नाही ओलं राहिलं ना तेवढी वात छान बनते.
मग त्याला वारून घ्यायचं थोडस, मग पॅक करायचं.
हम्म हम्म.
लाल.
नाही काढतात.
माझ्या नागपूरमध्ये कडाडली आता बघावं घ्यायला ते घेऊनच ठेवतो. ते माझा नागपूर गेलो बा भिजलो बा आणि इकडे थैला भरतो डब्यामध्ये थैला घेऊन
हे नाही हे नाही जमू
वाटण ठेवतो, पाणी भरतो, वाटण ठेवतो. हो काय असं भिजू लागते वाटी करायला बसी न बरे आता बिचारी काय त्याला एक वाटी घेऊन बघ.
हे त्याच्या कशासाठी?
तुला दोन किलोचा माल बनवला ना.
ते झोपत झोपत वीटभर
हे हे नाही तर जमू
त्याच्या बरोबर मग दोघे जण झोपतच नाही दिवसभर.
लहान मोठे लहान मोठे कापून करावं लागते हे, म्हणजे का करताना ते कापावं लागते फक्त आणि मग करताना.
मी कडलं स्मिताताई हे कर ना फुलभात फुलभात कर.
हं?
दहा वाजता याचा माणूस
गर्दी आहे का भाऊ?
फुलभात आता आपल्याकडे सर्वांना
माझं पाठ पण आहे.
गावात
पाठ करून दाखवा त्यांना.
करून पाहिजे.
आताच आला ना.
बघा ना करून.
म्हणून दहा वाजता दाखवत होतो तुला.
दहा वाजता नाही ना.
का नाही होत ना
आता येत आहे आठ वाजले.
संध्याकाळी.
संध्याकाळच वाटप करत. गर्दी आहे का बाई?
अरे अरे
आता आला. हे अगरबत्तीची गाडी. आता गर्दी होते.
हम्म मच्छरवाली.
आता गर्दी होते.
साडी नाही भेटत आहे. भेटली हे आहे.
भेटल्यानंतर काय करते.
तुम्हाला लुगडं भेटलं असेल ना?
लुगडं नाही भेटलं.
हो, साड्या मिळत आहे वाटते ना?
हो, मी आणली ना.
लुगडं वाल्या लुगडं पाहिजे,
आमच्याकडेही मिळाल्या आहे सर्व.
मी अशा कलरची आणली.
लुगडं वाल्या लुगडं पाहिजे.
प्लेन.
नाही.
ते भेटते माणूस गेले ना.
का बी पी एल वाले बी पी एल वाले मग चांगला हुशार आहे.
घेऊन जा वहिनी म्हणे.
गेल्या वर्षी नाही भेटले का?
पाहिजेल का?
हो, कशी दिली?
घेऊन जा. पण नाही का मार येतं नाही का महाराष्ट्र शासन म्हणून एवढा बिल्ला आहे त्याच्यावर
अरे ते माझ्या कशी झालं.
साडी आणि साखर नाही तर काहीच नाही.
लिहून.
मग आता दिलं तर चांगलं इकडं आमच्या गावात.
दाखव तुम्ही साड्या.
माझी सासू आण म्हणे ते तर तिथे.
अशी जास्ती मोठी नका.
काय झालं?
अशी करता.
खिचा खिचा ना, एका साईडने खिचा.
अशी झाली ना.
खिचा हा जमली जमली.
ते अर्धी
नाही, हा म्हणजे थोडस.
हे कशी काडी मोठी पाहिजे.
हा, याला तोडला तर अजून बनील ना आपली.
हा थोडीशी नाही का, ते छोटी आहे ना. पण ते छोटं छोटंच घ्या थोडस, नाही का, पतलं पतलं घ्या, प- पातळ घ्या.
हा,
हा, कमी कमी.
याचं अजून यूज करशील.
काय झालं?
याला अजून यूज कर.
मी असेच मी आधीच्या याच्या व्हिडिओमध्ये हेच बघितले, म्हणून माझे लांब लांब झाले मग नाही का फुलं ते मी पाठवलेत ना बनवून, तर माझे लांब झाले.
हां हां,
आणि मग हा हा नाही ग, हे फुलं वेगळे आहे, हे पण बनले जाते.
तर असे लांब नाही पाहिजे म्हणजे. हां हां.
आणि ते आपले याचे आहे ना, ते पण वेगळे बनवले जाते नाही का. फुलवातीचे जे बनवले जाते ते वेगळे आहे.
असं नाही अशी हा. हा आता
आता जमली का? शिकली शिकली.
नाही, बनता बनता ते बनते.
झाले ना अशी.
होणार तो.
नाही लागली तर असं करायचं म्हणजे पुचकवायचं. झाली.
चिकटवलं का?
मारायच्या हाताने.
नाही मी करतो घरी.
करू करू पाहायचं, आज नाही होईल तर उद्या होईल.
घरी करून ठेवतो ना. हातावर करतो, काडी धरतो करतो मी.
हे फुलवात.
फुलवात सर्वांनाच येते आपल्याकडे.
आता नाही
हे पाणी लावलं तर कडक येते.
आता बनवत होतो.
पण ते ह्या फुलवातीचे म्हणजे आपल्याला हे टोक आहे ना, ते छान लांब लचक बनवायचे आहे. खाल हे आपल्याला याच्याशी काही नाही करायचं, हे मोठं पाहिजे आणि हे जाड आणि याला पाणी लावून छान टाईट करायचं.
कोणाला? आता थांब ना आता.
हा ना, येतो मी धाव धाव पटकन.
झालं ना पाहुणं आता का?
पण गव्हात लावून लावून आलो मागतील एकटीच हजर.
झालं ना बाई, तू अशी करत गेली ना कैची ना कापून टाकत गेली मापानं.
नाही.
नाही जमत.
ते दुसरी बात आहे.
ते दुसरी वाली अडी वाली.
नाही, ते तशी नाही आहे त्यांच्यामध्ये, त्यांच्याकडे ती वात
त्याच्यामध्ये ह्या प्रोसिजर मध्ये नाही बा.
हम्म.
ते नाही आहे वात.
जशा बनवायच्या तशाच बनवायच्या.
तुला आला होता ना त्याच्या ऑर्डर.
कसं?
असं मला वाटत.
हम्म.
काय म्हणे का तो?
छान आहे की फुलवाती
काय म्हणे तो?
कोण?
तो बोला.
नंतर सांगतो मला.
अशाच आहे लांब लांब वाती. त्या दिवशी व्हिडिओ टाकला तर मी.
हा.
तुला कोणी व्हिडिओ टाकले ग ते? तुम्ही टाकले बघ त्या दिवशी याला स्टेटस.
मला आनंदी.
हो का? छान आहे बाती त्यावाल्या, हो ना, मस्त छान लांब लांब.
त्यावाले नाही का घी लावलेले होते.